शेतकरी कर्जमाफीबाबत आम्ही ठाम, योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं आश्वासन. आम्ही कधीच कर्जमाफीच्या घोषणेपासून बाजूला गेलेलो नाही. आमच्या महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफी सांगितली होती, त्याबाबत आम्ही ठाम असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी केलं आहे. एखादा निर्णय कर्जमाफीचा बाबत घ्यायचा असेल तर त्याची अंमलबजावणी करत असताना आर्थिक सगळ्या बाबी तपासाव्या लागणार आहेत. यासाठी आम्ही एक कमिटी नेमलेली आहे, असं ajitpawar यांनी म्हटलंय. ते साताऱ्यात बोलत होते. शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार नाही असं कधीच म्हणालेलो नाही आणि योग्य वेळ आल्यावर नेमलेली कमिटी त्यासंदर्भातील माहिती देईल, त्यानंतर योग्य वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी करणार आहोत, असं मत ajitpawar यांनी व्यक्त केले. rajthackeray यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून गणपती दर्शनाचं निमंत्रण दिलेलं आहे. याबाबत ajitpawar यांनी मिश्किल उत्तर दिले. एका भावाने एका भावाला फोन करून गणपतीला बोलवलं, मी कसं बघतो, मी तसं बघतो. एक भाऊ दुसऱ्या भावाच्या घरी गणेशोत्सवाला जाणार आहे, काय बघतो, कसं बघतो, असं बघतो की कसं बघतो, असं मिश्किल उत्तर ajitpawar यांनी दिलेलं आहे. पेटा या संस्थेनं तयार केलेल्या कबुतरांच्या समर्थनार्थ केलेल्या जाहिरातबाजीबाबत बोलताना उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी कोण काय म्हणतं यापेक्षा कायद्याने, संविधानाने, सर्वोच्च न्यायालय हे अंतिम आहे. जर आपलं काही वेगळं मत असेल तर ते न्यायालयासमोर मांडावं, सर्वोच्च न्यायालय याबाबतचा निर्णय देईल. मात्र सर्वोच्च न्यायालयाने याबाबतचा निर्णय दिलेला आहे, त्या पद्धतीनं अंमलबजावणी करणं हे सरकारचं काम आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.